पाणी प्यायला गेले नाही? देणार आहे, देणार देणार, तुम्हाला परवानगी आहे. काय नाही, जाऊन द्या कुठे
धन्यवाद सभापती महोदय. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेसाठी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपले प्रथमतः आभार मानतो.
काढून परत देतो.
खरं तर सभापती महोदय, आज एकोणतीस फेब्रुवारी आहे, म्हणजे लीप वर्ष आहे. चार वर्षातून एकदा येतं. भाई मोरारजी देसाई यांची पण आज जयंती आहे.
म्हणजे आज बोललात तुम्ही म्हणजे ते कायम झालं चार वर्ष.
चार वर्ष म्हणून आज सभागृहाचं कामकाज उशिरापर्यंत जरी चाललं तरी लीप वर्ष असल्यामुळं तेवढं तुम्ही सहकार्य करावं. मला पाच दहा मिनिटं इकडे तिकडे जास्त वेळ चालतील.
तुमचं झाल्यावर थांबा शेवटपर्यंत तुम्ही. हा,
होईल ना, होईल ना. तर आज लीप लीप डे आहे. मी विरोधी पक्षनेते श्री अंबादासजी दानवे त्यांच्यापासून अगदी अभिजित वंजारी साहेब ते दराळे साहेबांनी जो अर्थसंकल्प सादर झाला त्यावर जे टीका, विशेषतः सचिन भाऊ जे टीकात्मक टिप्पणी केली ते मी सगळे शांततेने ऐकत होतो सभागृहामध्ये. आता वंजारी साहेब आले, त्यांचे पण काही बरेच मुद्दे आहेत. खरं तर सुरुवातच मी तुकाराम महाराजांच्या अभंगानं करणार आहे. तुकोबाचा एक अभंग असा आहे भाई, तुकोबाचा असा अभंग आहे, गिरकर साहेब गिरकर साहेब, आंधळे असी जन अवघेची आंधळे, आपणासी डोळे दृष्टी नाही, रोगिया विषतुल्य लागे हे मिष्टान्न, तोंडासी कारण चवी नाही, तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तया त्रिभुवन अवघे खोटे. म्हणजे जर तुम्ही आजारी असलात तर किती चांगलं मिष्टान्न दिलं तरी त्याचा कसाही फायदा होत नाही.
तेच कॅलेंडर
ज्याला त्याचा फायदा होत नाही त्याला पंचामृत काय समजेल. आता माझ्यापूर्वी अभिजित वंजारी साहेबांनी मागचा अर्थसंकल्प वाचला, माझंच बोलतोय.
तुम्ही उत्तर देऊ नका, तुम्ही तुमचं बोला ना. हा,
तुकाराम महाराजांचा अभंग म्हणजे मी बोललोय ताई. आता माझी विनंती आहे की मला संरक्षण देऊन शांततेने पाचच मिनिटं ऐका, पण शांततेने ऐका. हा जो राज्याचे अर्थमंत्री अजितदादांनी या महायुतीच्या सरकारमध्ये जो अर्थसंकल्प सादर केला, खरं तर आमच्या वंजारी साहेबांचा असा आक्षेप होता की वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा हे जे काही मागच्या अमृत म्हणजे पंचामृत बजेटमध्ये काही त्याच्याबद्दल बोललं गेलं नाही. तर तुम्ही हे पुस्तक जर नीट वाचलं तर याच्यामध्ये बारा नंबरच्या पानावर काल देशाचे प्रधानमंत्री यवतमाळला मोदीजी आले होते, त्यांनी पण ते सांगितलं की विदर्भासाठी महत्वाकांक्षी असलेल्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाद्वारे तीन लाख एकाहत्तर हजार हेक्टर क्षेत्रात सिंचनाचा लाभ होणार असून प्रकल्पासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल. आणि याचा नाही, हे काम सुरू झालेलं आहे वंजारी साहेब, हे काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही शाश्वत शेतीचा विचार केला, तुम्ही हा अर्थसंकल्प जरा बारकाईनं वाचा. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याला, सामान्य व्यक्तीला डोळ्यासमोर ठेवून आणि विशेषतः आपल्या बहुजन समाजाला डोळ्यासमोर ठेवून हिताचे निर्णय घेतले. तुम्ही दुसरा प्रश्न असा विचारला की आर्थिक विकास महामंडळाच्या बाबतीत तुम्हाला काय सांगता येईल.
आज तुम्ही बघा की संत रविदास महाराज चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या धर्तीवर मातंग समाजाकरता आर टी अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था असेल, अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा आदिवासी विकास योजनेअंतर्गत डॉक्टर A P J Abdul Kalam Amrit Aahar योजना असेल किंवा इतर मागासवर्ग विमुक्त जाती भटक्या जमातीकरता पुरेसा निधी उपलब्ध करून द्यायचा योजना असेल किंवा बारा बलुतेदार समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता संत गाडगे बाबा बारा बलुतेदार आर्थिक विकास मागास विकास महामंडळ याकरिता सुद्धा माननीय अर्थमंत्र्यांनी आणि महायुतीच्या सरकारने कोट या ठिकाणी अठरा हजार आठशे सोळा कोटी रुपयाचा नियत नियत व्यय प्रस्तावित केला आहे.
नाही नाही, मग घ्यायचं आहे ना,
आणि तुम्हाला हे काळजी करण्याचं अजिबात कारण नाही, कारण भविष्यात आता तुम्ही किती वर्षानंतर सत्तेत येता, एक वर्षापूर्वी एक वर्षापूर्वीचा जो अर्थसंकल्प मांडला गेला त्याची अंमलबजावणी दस्तूरखुद तुम्ही जरी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झाले तरी एका वर्षात करता येऊ शकत नाही. आपला दवाखाना हा सगळीकडे वंजारी साहेब सुरू आहे, जो या सरकारने सुरू केला नाही, सुरू आहेत. त्यांनी जो आकडा सांगितला त्यापेक्षा जास्त आहे. इतकंच नाही तर महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी सदन बनलं पाहिजे, सुरू आहेत ना. तुम्ही म्हणून म्हटलं की आंधळ्यासी जन अवघेची आंधळे, तुम्ही एकदा वस्तुस्थिती, आता लीप वर्ष असल्यामुळे, लीप डे असल्यामुळे आजचा तुम्ही लीपमधून जे काही बोललात ते आम्ही शांततेने ऐकून घेतलं, पण वस्तुस्थिती फार वेगळी आहे. अर्थसंकल्पात माननीय अर्थमंत्र्यांनी राज्याला शाश्वत पर्यावरणपूरक व सर्वसमावेशक विकास साधण्याच्या दृष्टीतून धोरणाला गती देण्याला प्राधान्य दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या गतिमान विकासाचे ध्येय म्हणजे आपण एक मे महाराष्ट्र दिन असतो, त्या दिवशी साधारण श्रीपाद अमृत कोल्हटकरांनी जे महाराष्ट्र राज्य गौरवगीत लिहिलं, गगनभेदी गिरिवन अनु नच जिथे उणे, आकांक्षा पुरती जिथे गगन ठेंगणे, अटकेवरी जेथील तुरंगी जलपिने, तेथे अडे काय जलाशय जलाशयन दाविने, पौरुषासी अटक गमे जेथ दुस्सहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देशा. त्याच महाराष्ट्राच्या गतिमान विकासाचं ध्येय ठेवून महायुतीमध्ये अजितदादा सामील झाले. साहजिक आहे, महायुती भक्कम झाली आणि महायुती भक्कम झाल्यानंतर तुमच्या पोटात पोटशूळ उठणं साहजिक आहे. आता मी सुद्धा काही गोष्टीचं समर्थन करत नव्हतो, माझ्या डोळ्यासमोर सुद्धा अनेक संभ्रम होते. मी पण म्हटलं होतं की आपण महायुतीत कशाला सहभागी व्हावं, पण ज्यावेळेस वस्तुस्थिती बघितली की जर महाराष्ट्राचा गतिमान विकास करायचा असेल, मग तो शेतकरी असेल, शिक्षक असेल, तळागाळातला कार्यकर्ता असेल, ह्या अहो तुम्ही मिर्झाजी एक कबूल करा ना की या महायुतीच्या सरकारने मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळामध्ये तुमच्या पक्षाचे झिशान सिद्दीकी नावाचे आमदार आहेत, त्यांनी कबूल केलं की या सरकारने आम्हाला आजपर्यंत आमच्या काँग्रेसच्या सरकारने निधी दिला नाही, पण त्यासाठी तो निधीची तरतूद केली.
Amol Mitkari किती होतं तुम्हाला?
म्हणून आता महायुतीमध्ये आल्यानंतर आमची आमची बाजू आम्ही प्रत्यक्षपणे ज्या काही आमच्या बाबा सिद्दीकी आले, काल बसवराज पाटील आले, चव्हाण साहेब आले, वंजारी साहेब पण वेटिंगवर आहेत, हळूहळू येतील, स्वागत आहे.
तुम्ही
पण मी मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो की या महाराष्ट्राच्या गतिमान विकासाचं धोरण डोळ्यासमोर ठेवून आमचे नेते आदरणीय अजितदादा यांनी या सत्तेमध्ये सहभागी होण्याचा संकल्प केला. इतकंच काय तर शेतीचं मला सभापती महोदय आपले एक गोष्ट निदर्शनास आणून द्यायची आहे की मागच्या अर्थसंकल्पाच्या वेळी माननीय कृषी मंत्र्यांना आम्ही विनंती केली होती की शेतीपासून होणारं नुकसान रोखण्याकरता एखादी योजना शासनाने कार्यान्वित करावी. त्यावेळेस मला वाटते अब्दुल सत्तार साहेब महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते आणि त्या योजनेची अंमलबजावणी वंजारी साहेब जे चांगलं आहे ते चांगलं बोललंच पाहिजे की शेतीचं नुकसान रोखण्यासाठी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत एक लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्याची योजना कार्यान्वित झालेली आहे.
नाही नाही दादांनी सांगितलं ना साडेसात पर्यंत,
त्यामुळे शेतकऱ्यांना याबाबत मोठा दिलासा भेटला.
मग अकराला करायला लागेल मग.
ही योजना शेतकऱ्याच्या हिताची नाही आहे का? इतकंच काय मंदिर स्मारक असेल किंवा बारा असतील, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी स्थापन केलेली मंदिरं असतील, त्याकरता तरतूद तरतुदीची विशेष तरतुदीची नेमणूक त्या ठिकाणी, महापुरुषांचं स्मारक असेल.
दराडे आहेत का उद्या? का चालले तुम्ही? उद्या आहेत का दराडे? हो, निघालेत का? निघालेत का उद्या? आज निघालेत का?
आता सचिन भाऊ प्रतापगडाच्या पायथ्याशी, सचिन भाऊ अमळनेरच्या साहित्य संमेलनाचा मगा उल्लेख या ठिकाणी विक्रमजींनी केला. साने गुरुजींचं गाव आहे, तिथं दादांनी शब्द दिला, तो शब्द पाळला. प्रतापगडाच्या तुम्ही गेला, आपण जात असतो नेहमी, पण जिवाजी महाले यांचं स्मारक व्हावं हे पहिल्यांदा सरकारला वाटलं आणि त्यासाठी कार्य सुरू पण केलं. राजमाता सईबाई राणीसाहेब ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या आई होत्या त्यांचं सुद्धा स्मारक रायगडाच्या पायथ्याशी स्मृतीस्थळ विकास आराखडा मंजूर केला. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, म्हणजे तुमचं जेवढं संभाजी महाराजांवर प्रेम आहे तुमच्या पक्षाचं, त्या छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ वडू तुळापूर दोनशे सत्तर कोटी रुपयाचा विकास आराखडा. मगा परब साहेब म्हणाले ते जरी खरं असेल की मागच्या हा मागच्या परवाच्या दिवशी आता त्याची पायाभरणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार आहे. किंवा हुतात्मा राजगुरू जन्मस्थळ विकास असेल एकशे दोन कोटी रुपये. इतकंच काय महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये वारंवार आम्ही लहुजी साळवे आद्य क्रांतिगुरू यांचं स्मारक व्हावं याकरता पाठपुरावा करत होतो. त्यावेळी कदाचित तिथं त्यावेळेस दुर्लक्ष केलं गेलं जाणीवपूर्वक, त्यावेळी दुर्लक्ष केलं गेलं. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला सचिन भाऊ, आणि लहुजी साळवे महाविकास आघाडीत कोण मुख्यमंत्री होतो? महाविकास आघाडी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला. मुख्यमंत्री खाली अर्थमंत्र्यांना हे देत असतात. बघा सभापती महोदय मला बोलू देत नाही, माझा वेळ वाढतो, मला संरक्षण द्या सभापती महोदय.
नाही मग काय माहितीये का आपल्याला शांत हे पहा, आता आम्ही पण पंधरा वीस वर्ष आहोत सभागृहामध्ये. आपण नेहमी काय करते म्हणजे मी पूर्वी करायचे, सुरुवातीलाच आपण टीका सुरू केली ना की कोणीच बोलू देत नाही, म्हणून सुरुवातीला बोलून घ्यायचं पाहिजे ते आणि शेवटी टीका करायची हो.